आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. आमदार राहुल कुल हॅट्रिक करणार की रमेश थोरात वचपा काढणार? पुणे जिल्ह्यातील दौंड विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार राहुल कुल, माजी आमदार रमेश थोरात पुन्हा एकदा आमनेसामने आहेत. दौंड विधानसभा मतदारसंघात भाजप आमदार राहुल कुल पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आमदार होण्यासाठी आक्रमक प्रचार करत आहेत. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार रमेश थोरात हे महायुतीला धक्का देऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून निवडणूक लढवत आहेत. राहुल कुल यांनी मागील काही दिवसांपासून त्यांनी तालुक्यात विविध विकास कामांच्या उद्घाटनाचा सपाटा लावला होता. तालुक्यात कोट्यवधी रुपयांची विकास कामं मार्गी लावल्याचा दावा कुल करत आहेत. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भक्कम साथ देतील. आता अजित पवार यांच्या रूपानं आणखी मोठी ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहणार आहे. त्यामुळे आमदार कुल यांचा विश्वास चांगलाच दुणावलाय. दुसरीकडे माजी आमदार रमेश थोरात हे देखील पूर्ण ताकदीनं मैदानात उतरले. त्यांनी तुतारी हाती घेताच तालुक्यात विकास कामांच्या केवळ पोकळ गप्पा आहेत, निकृष्ट दर्जाची कामं झाली असून आपल्याच बगलबच्चांना जगवण्याचं काम कुल यांनी आतापर्यंत केलं असा आरोप करत रणसिंग फुंकलाय. प्रचारात दौंड तालुक्यात शैक्षणिक संकुल नाही, बेरोजगारी, पर्यायानं व्यसनाधीनता व गुन्हेगारातही वाढ, करकुंभ MIDCतील भूमिपुत्रांना नोकरी नाही, औद्योगिक पट्ट्यातील ठेकेदारी, गुन्हेगारी टोळ्यांचा शिरकाव, युवा वर्गाला शिक्षण व नोकरीसाठी दररोज पुणे इथं जावं लागतंय. भौगोलिक परिस्थिती व दळणवळण सुसह्य असताना नियोजन नाही, करकुंभ MIDCमुळे वायू व जलप्रदूषण, भीमा पाटस कारखान्याचं खाजगीकरण, दौंड शहरातील नगरपालिकेच्या 2.5 कोटी रुपयांच्या कत्तलखान्याला वाढता विरोध यांसारखे मुद्दे जोरकसपणे मांडले जात आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीत तुतारीवर निवडणूक लढवणाऱ्या खासदार सुप्रिया सुळे यांना दौंड विधानसभा मतदारसंघातून 26,337 मताधिक्य मिळाल्यानं थोरात यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा उत्साह वाढलाय. दरम्यान दौंडमधून गेल्या 20 वर्षापासून विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून येऊ शकलेला नाही. इथं राष्ट्रवादीच्या चिन्हांवर रंजना कुल या निवडून आलेल्या आहेत, शेवटच्या आमदार. त्यानंतर मात्र दौंडमध्ये राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकलेला नाही. तसेच लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवाराला गेली 11 वर्षापासून मताधिक्य मिळू शकलेलं नाही. शेवटी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तुतारीवर लढणाऱ्या सुप्रिया सुळेंना या निवडणुकीत मताधिक्य मिळालंय. त्यामुळे दौंडमध्ये घड्याळ का चालत नाही असा प्रश्न सर्वांना पडलाय. तो पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनाही पडलेला असू शकतो. आता मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे चिन्ह तुतारी असल्यामुळे त्यांना यश मिळते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.